प्रश्न क्रमांक सव्वीस, दिलेली अक्षरमाला उलट क्रमाने लिहिल्यास मधल्या अक्षराच्या डावीकडील आठवे अक्षर डावीकडून कितव्या क्रमांकावर असेल? या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक सत्तावीस, या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक एकोणतीस ते एकतीससाठी सूचना, दिलेल्या लयबद्ध मांडणीतील पदांचा क्रम लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा गट पर्यायातून निवडा. एकोणतीस या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक तीस या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक एकतीस या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक बत्तीस, गटात न बसणारे पद पर्यायातून निवडा. प्रश्न क्रमांक बत्तीस या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक तेहतीस पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक चौतीस या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक पस्तीस या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक छत्तीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक सदतीस, आकृती पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय निवडा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक अडतीस, खालील प्रश्नाकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती पर्यायातून निवडा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक चाळीस, कागदाला घडी घालून छायांकित केलेल्या ठिकाणी कापून उघडल्यास त्याचा आकार कोणत्या पर्यायातील आकृतीनुसार या ठिकाणी दिसेल? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. थोडंसं या ठिकाणी जर बघितलं तर पर्याय क्रमांक एक येईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक बेचाळीस, प्रश्न क्रमांक बेचाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय दोन अचूक पर्याय दिलेले होते तर एक आणि दोन येईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पस्तीस मीटर. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दोन अचूक पर्याय विचारलेले आणि चार येईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे सन दोन हजार बावीसचा बालिका दिन सोमवारी आला असेल तर त्याच वर्षीचा क्रांती दिन कोणत्या दिवशी आला असेल? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, वेन आकृतीवरती प्रश्न विचारलेले होते, तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक तेरा. एकोणपन्नास या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन बत्तीस. प्रश्न क्रमांक पन्नास या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन चौसष्ट. प्रश्न क्रमांक एकावन्न या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन केशवसूत. प्रश्न क्रमांक बावन्न, राष्ट्रीय मतदार दिवस पंचवीस जानेवारी, तर संविधान दिवस केव्हा? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक त्रेपन्न पहा, प्रश्न क्रमांक त्रेपन्न या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक चोपन्न, दोन अचूक पर्याय, नऊशे त्रेसष्टचा सहसंबंध एकशे चव्वेचाळीसशी, तर आठशे बेचाळीसचा सहसंबंध कोणाशी? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक आणि तीन. प्रश्न क्रमांक पंचावन्न या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन एस एच आर. प्रश्न क्रमांक छप्पन्न, प्रश्न क्रमांक छप्पन्न या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक सत्तावन्न या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक एकोणसाठ, प्रश्न क्रमांक एकोणसाठ या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक साठ, दोन अचूक पर्याय विचारलेले होते, तर या प्रश्नाचं उत्तर आहे एक आणि दोन. प्रश्न क्रमांक एकसष्ट या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक बासष्ट या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार पंधरा वर्ष. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट पहा, या ठिकाणी खालील चारही घन एकाच घनाची विविध पृष्ठे आहेत, त्यावर एक ते सहा अंक लिहिले आहेत, तर समूह पृष्ठांवरील अंकांची चुकीची जोडी कोणती? तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला विचारलेलं होतं, तर या प्रश्नाचं उत्तर आहे दोन व पाच, पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक चौसष्ट, प्रश्न क्रमांक चौसष्ट या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आणि तीन. प्रश्न क्रमांक पासष्ट या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक सहासष्ट या प्रश्नाचं उत्तर आहे दोन आणि चार, एकोणीस आणि सत्तावन्न. प्रश्न क्रमांक सदुसष्ट या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सव्वीस त्रिकोण एकूण. प्रश्न क्रमांक अडुसष्ट या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक एकोणसत्तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन.
प्रश्न क्रमांक सत्तर, प्रश्न क्रमांक सत्तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक एकाहत्तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आठशे वीस. प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन एफ क्यू ई. प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर या प्रश्नाचं उत्तर पहा. प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर या प्रश्नाचं उत्तर जे आहे पर्याय क्रमांक तीन येईल चाळीस. प्रश्न क्रमांक बहात्तर पर्याय क्रमांक तीनच येणार आहे आणि प्रश्न क्रमांक एकाहत्तर दोन येईल आठशे वीस. प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार तीन वेळा. प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर तर या ठिकाणी या पंच्याहत्तर या प्रश्नाचं उत्तर होतं पूर्ण बदल होणे. तर अशा पद्धतीने आपण आठवी स्कॉलरशिपचा काल झालेला बुद्धिमत्तेचा पेपर त्याची संपूर्ण उत्तरसूची या व्हिडिओमध्ये आपण घेतलेली आहे. लवकरच सर्व उत्तरसूचीवरील स्पष्टीकरणे आपण पाठवणार आहोत. भेटूया लवकरच. धन्यवाद.